कोपरगावचे तहसीलदार संदीप भोसले यांचे दुर्लक्ष असल्यामुळे तहसील कार्यालयाच्या आतमध्ये असलेल्या शौचालयाची दुरवस्था झाली असून इमारतीत मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली आहे कोपरगाव तालुक्यातील विविध ठिकाणाहून सरकारी कामकाजासाठी येणाऱ्या ना शेकडो नागरिकांना नाकावर रुमाल धरूनच नैसर्गिक विधी उरकावा लागत असल्याने तहसीलदारांच्या बेजबाबदार कृतीने नागरिकांमधून संताप व्यक्त केला जात आहे तहसील प्रशासनाला लोकांची गर्दी सहन होत नाही म्हणून दुर्गंधीचे बंदोबस्त करत नाही का असा सवाल एका तरुणाने उपस्थित केला आहे तहसील कार्यालयाच्या आवारात दुय्यम निबंधक कार्यालय पुरवठा विभाग संजय गांधी योजना कार्यालय व इतर महत्वाची कार्यालयं आहेत शहर व ग्रामीण भागातून शेतकरी नागरिक महिला विद्यार्थी मोठ्या संख्येने दररोज तहसील कार्यालयाच्या आवारात कामानिमित्ताने येत असतात मात्र तहसील प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याने स्वच्छतेसाठी कोणतीच सुविधा नसल्याने नागरिकांची मोठी अडचण होत आहे स्वच्छतागृहात पाणी नसल्याने दुर्गंधी सर्वत्र पसरली आहे यामधील मुतारीची भयानक अवस्था असल्याने नागरिकांना श्वास दाबून धरत आपलं नैसर्गिक विधी पूर्ण करावा लागत आहे महिला स्वच्छतागृहाला तर तहसील कार्यालयाकडून कुलूप लावण्यात आला आहे एकीकडे केंद्र व राज्य शासन स्वच्छता अभियानासाठी कोट्यवधी रुपये खर्च करत असताना तहसील कार्यालयात दुर्गंधी कशी असा सवाल नागरिकांमधून उपस्थित केला जातो आहे ही सर्व परिस्थिती पाहता कोपरगाव तहसील प्रशासन स्वच्छतेच्या दृष्टीने काय पावले उचलतात इमारतीत दुर्गंधी पसरू नये यासाठी काय उपाययोजना करतात तसेच महिलांसाठी असलेले स्वच्छतागृह खुले करणार का याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे आता अनुदानाच्या कामासाठी तहसीलला आलो होतो तहसीलला आल्यानंतर आल्या आल्या ऑफिसमध्ये शिरदानीचं अगदी स्वागत दुर्गंधीनं आलं एकदम घाणा वास तहसीलमध्ये आल्यानंतर येतो काहीच साफसफाई इथं ठेवली जात नाही आहे तहसीलदारांनी असो किंवा प्रशासनाने इथं लक्ष ठेवा अशी आमच्या नागरिकांच्या वतीने विनंती दुर्गंध काय तिथं शेजारी बाथरूम आहे त्या बाथरूमची काहीच साफसफाई ठेवलेली नाही आहे तिथं म्हणजे लोकांनी जावं की नाही जावं त्यापेक्षा लोकांनी इथं येऊन इतका घाणा वास तिथं येतो की अक्षरशः तहसीलमध्ये येऊशी वाटत नाही गोष्ट जर कामानिमित्त आपण आलो तर आपल्याला इथं थांबावं लागतं पण या वासामुळे इथं थांबायची था सुद्धा इच्छा होत नाही मग माझा तहसील प्रशासनाला एक प्रश्न आहे तुम्हाला नेमकं माणसांचे कामं करायचे नाही म्हणून मुद्दाम तुम्ही कामं टाळताय का करायचे साफसफाईचे साप त्यामुळं तुम्हाला लोकांची गर्दी तर सहन होत नसेल म्हणून तुम्ही असा हा वास साफ करत नाही आहे हा प्रश्न माझा